नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आज आपण निघालेलो आहे गावाला. गावाला जाण्याचं आज खास कारण म्हणजे आज आपण मस्त एन्जॉय करायला चाललो आहे आणि काही मित्रमंडळी येणार आहेत पुण्यावरनं. तर आपल्यासोबत आता आहेत पप्पू भाई आणि त्याचे दोघ जण मित्र आहेत, ते आळेफाट्यावरून आले आहेत आणि आम्ही चौघ जण आता पुढे चाललो आहेत. आणि ते चार पाच जण आहेत, ते त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, ते गाडीने येणार आहेत आणि आमच्याकडे आहे बाईक. आणि मस्त आम्ही आता आहे मुथाळ्याच्या घाटात. तर या घाटातून किती व्ह्यू मस्त दिसतो बघा तुम्ही, किती सुंदर असं वातावरण आहे. पाऊस पण नाही आज. बघूया आज गावाला गेल्यावरती पाऊस आहे की नाही, तर नाही वाटत, आज कडक असं ऊन पडलेलं आहे. तर चला आपण आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
तर हाय मंडळी, आपण आता दीड तासाचा प्रवास करून इथं येऊन पोहोचतो. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, हे आहे घारीचा धबधबा. आणि आम्ही ते चौघ जण आम्ही पुढे आलेलो आहे. अजून चार पाच जण आहे, ते पाठीमागे आहे, त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे. आणि आम्ही गाड्यांवरती आलो आहे. गा-, आम्ही गाड्या खाली इथं लावलेल्या आहेत आणि आता वरती जा वरती जाणार आहे आता आम्ही घारीचा धबधबा एक्सप्लोअर करण्यासाठी. दोघे जण पुढे गेलेले आहेत. मग चला आपण निघूया आता. अरे हीच वाट जाते वरती, या वाटेनं जायचंय.
तुम्ही
तिकडून येता का रे तुम्ही? आम्ही जातो मग इकडून.
याला
तर मित्रांनो, आज नशीब असं की आम्ही आलो आहे घारीचा धबधबा एक्सप्लोअर करण्यासाठी. तर पाऊस नाही आज, कडक ऊन पडलेला आहे. पाऊस असता तर अजून खूप उत्साहाच वातावरण, मस्त आनंद लुटता आला असता आपला, या निसर्गाचा आनंद घेता आला असता. पण बघूया पाऊस पाऊस येतो की नाही काय माहिती.
पण चांगलाच आहे.
पण तरी पण प-, पाऊस नाही, पण असं वातावरण खूप मस्त आहे इकडं. दिवसभर चोवीस तास वातावरण आहे ना, तर एकदम मस्त असतं. येत आहे का?
नाही रस्ते
येत आहे आहे का वाट?
सोपं आहे कुणाची.
आता हे काम करा, तिथपर्यंत आलं तर तिथून वरती या त्या साईडनं, तिकडनं लेफ्ट साईडनं तिकडनं या ना. आहे
तुम्ही
हे बघा, हे दोघे जण खाली आले आहे वड्यावरती. आम्ही इकडे वाटेनं आलो आहे. त्यांना मग त्यांना बोललो आपण काही इकडनं या, पण ते नाही आले. ते आता खाली जाऊन अटकलेत. आता काय करतात काय माहिती. तर मित्रांनो, हीच हीच वाट आहे, याच वाटेनं इकडे वरती जा तुम्ही, कारण का या वड्यानं आले इकडं खूप अं, अडचणीचे वाटे, तुम्ही पडू शकता. वाटेनच वरती या.
काळजी करा तिकडनं या.
मित्रांनो, आपण आता इथून या वाटेनं इथं पुढे चालू आहे वळ, आणि त्या वड्यानं आता वरती चाललोय. वाट इकडं होती, पण जाऊ दे, आपण त्यांच्या सोबतीला जा- जाणं आवश्यक आहे ना. तर ती वाट चुकले ना, जायचे चुकायचे कुठे परत यायचे नाही, त्यामुळे आपण त्यांच्या सोबतच जाऊ. ते आले जाऊ, वरती आले. एक जण कुठे हरवला आहे का? हा, ते वडण आले तो इकडने वाट आहे. आणि खाली तुम्ही समोर बघू शकता, हे टेंट हाऊस आहे खाली, देवनाळा फॉल आहे तिथं खाली समोर.
आज बघा किती वातावरण ऊन पडलेलं आहे आज, मस्त असं. मित्रांनो, ते दोघे खालून आलेले आहेत आणि ते आता गुतले, त्यांना वाटच सापडे ना. हे बघा, हे असं असू शकते, हे असं शेवळ असू शकतं. अशा चुका करायच्या नाही. ते खाली अटकले दादा, ते त्यांना वरती यायला वाटच सापडला. आणि आपण पण त्यांच्यासाठी आता इकडनं आलो आहे, वाट होती तिकडनं, पण जाऊ दे, आता इथूनच आपल्याला आता वरती जायचंय. काय करता, आहे का नाही वाट? आता आता तिथंच काय वरती जायचे आपल्याला. ते बघा, तिथं अटकून बसले आहेत तिथे आता. हे खूप असं रिक्षा असू शकते, असं वडा नाही, तुम्ही येऊ नका. मित्रांनो, हे दोन बघा आता काय नमुने काय करतात वरती येण्यासाठी. हे बघा, हे असं शेवाळा असतं या ठिकाणी, असं येऊ नका तुम्ही. इकडे बघा किती खाली पाणी आहे, किती मस्त. आज धुकं आहे वातावरण तिकडे वरती.
चप्पल काढतो का?
ते पाण्यानेच ये ना असं वरती.
इथं सोपं आहे. इथं हा, तू ये इथं. थांब, इथं पाहिजे.
तिकडे वाट टाकले आणि इकडे आता
हळू ये तुम्ही. हा, या हळू.
एक नमुना इकडे आहे आणि एक नमुना इकडे वरती आलेला आहे फायनली. तर कसं वाटतंय येऊन वरती सुमित भाऊ, कसं वाटलं?
एक नंबर,
एक नंबर ना. आता वरती जायचंय. रिक्षा एकदम इश्क आहे. तर मित्रांनो, हे बघा तुम्ही समोरचा हा आहे gharichawaterfall. तिथं आपण जाणारच आहे. अगदी दोनच मिनिटात आता वरती चाललोय आपण.
क्या हुआ रे, रास्ता नहीं मिलता? अरे ये तो बहुत ये कैसा हो गया रे. मित्रांनो बघा, हे असं होत असतं. वाट आहे त्याच वाटे नाही येत जा तुम्ही. तिकडनं वाट होती, पण आम्ही आलो या वड्यानं वरती आलो आणि इकडनंच आता वाट काढलेली आहे. आणि आता इथं वरती चढायचं आहे. असं जाऊ, चला आडो आडो.
होता ना.
हा, असं खालो. मित्रांनो, हे दोन नमुने बघा, त्यांना वरती येता येत नाही, खालीच अटकले होते, परत एकदा अटकले आता. आणि इकडे आहे आपल्याला समोरच हा आहे gharichawaterfall आणि त्याच्या जवळच आपण दोन मिनिटाच्या अंतरावर आलो आहे. आणि पण हे इकडे अडकले आहेत. पप्पू भाई, दोरी टाकता का सपोर्टला? वरती खेचून घे. मित्रांनो, चला आता आपण वरती जात आहे. मग हे असं पाणी असतं, हे अशा शेवळावरून खूप रिक्षा असू शकतं, त्यामुळे जरा येताना जरा नीट या. इथं बघू शकता आपल्याला काय दिसत आहे हे लाल.
Yeah, yeah, say, travel the world, we are dreaming till the sun comes up. Wake up. Don't let the battles you fight on the inside stop you from living your life. They broke your heart.
चला निघायचं. तर मित्रांनो, आपण आता खाली जात आहे. gharichawaterfall आपण आता कंप्लीट झालेला आहे. तर खाली जाऊन आता ते दुसरे मित्र आलेत म्हणजे निम्म्या रस्त्यावरती, तर खाली जातपर्यंत ते येतील जागेवरती. चला
Don't let the battles you fight on the
ये रे, याचं पण.
तर मित्रांनो, आपण आता वरतून खाली आलो आहे आणि खाली आल्यावरती आता जेवणाचं नियोजन केलं आहे. आता चिकन आणि भात आणि चपात्या आपण घरून आणणार आहे. चिकन आणि भात इथं बनवणार आहे. आता आपण बनवत आहे चिकन, मीठ टाकलंय थोडं आता, आणि मटण आता मटण घेतलंय, मसाला वगैरे टाकून सगळं घेतलंय. आता त्याच्यात टाकायचं ते आता मस्तपैकी. आता हे चुलीवरती आपण आता चिकन बनवणार आहे आणि चिकन झाल्यावरती मग भात बनवणार आहे.
तर आपल्या आजच्या जेवणाचे आचार्य आहेत हे पप्पूभाई. पप्पूभाईनेच आता चिकन घातलेलं आहे चुलीवरती आणि चिकन झाल्यावरती मग आता आपलं इकडे तांदूळ आहेत, हे तांदूळ याचं धुवून घ्यायचं आहे, आता भात घालायचं आहे. इंद्रायणी तांदूळ आहेत हे. आता चिकन झाल्यावरती याच चुलीवरती आता भात करायचं आहे. जाळ वाढवायची आयडिया बघा आमची, कसं आहे नियोजन कडकमध्ये ना. तर मित्रांनो, इकडं आपलं पार्टीचं नियोजन आहे आणि आजच्या आपल्या पार्टीचे आचार्य आहेत हे पप्पूभाई. पप्पूभाईनं काय टाकलं आहे इथं बघा, चिकन टाकलं आहे. यानंतर काय करायचं आहे आपल्याला, भात आणि भाकरी करायची आहेत. सगळं भाकरी घरून येणार आहेत. आणि चूल बघा, आमच्या चुलीवरचा स्वयंपाक आज मस्त चिकन बनवणार आहे. आणि बाकीचे मंडळी आम्हाला सहकार्य केले आहेत हे लक्ष्मण घोडे यांचं इथं हॉटेल आहे, तुम्ही कधी आला तर इथे तुम्ही येऊ शकता आणि तुमचं नाश्ता जेवणाची वगैरे सगळी सोय होईल. आणि तुम्हाला इथले काही पॉईंट नसले माहीत तर गाईडसुद्धा तुम्हाला भेटेल इथे. मग चला तर आता आपलं स्वयंपाकाकडे लक्ष देऊ, आता लवकर झालं पाहिजे. ते मंडळी आता वरती गेलेली आहे, ते तिकडून आले का लगेच जेवण मागतील. आता आपण चिकन झालेलं आहे, आता आपण आता हे तांदूळ धुवून घेतले आहेत, धुवून ते चुलीवरती ठेवायचे. तर आता चुलीवरती ठेवले हे तांदूळ, आता टाकले आहेत चुलीवरती, म्हणजे टोपात टाकले, चुलीत नाही टाकले. आणि जाळ वाढवायची ही आयडिया बघा, आमचं नियोजन कसं आहे कडकमध्ये ना. तर आता आपण मस्तपैकी आता जेवण सगळं झालेलं आहे, चिकन पण झाले, चपात्या करून आणलेल्या आहेत. हे आता चिकन आहे आणि भात, आणि सगळेजण आता इथं बसले आहेत बघा. भात आहे, चिकन आहे, चपाती आहे, कांदा आहे आणि इथं आता आम्ही बसलो आहे आता मस्तपैकी.